डोंबिवली एम आय डी सीतील अमुदान नावाच्या रासायनिक कंपनीला काल दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झाला या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली या स्फोटात सुमारे तीस जण जखमी झाले असून या सर्वांवर खाजगी आणि सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांच्या कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिला आहे या स्फोटातील जखमींच्या उपचारांची जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना पंचनामा करून आठवड्याभरात नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले या एम मध्ये डोंबिली एम आयडीसी मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही कंपनीज आहेत बाजूला लागून काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे अग्निशमन दल जे आहे हे स्थळा आता घटनास्थळावरती आहे ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे या, आता याच्यावरती जे आहे जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते मध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पोल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पॉल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय पण आता जेव्हा हे बाय बॉइलरचे जिथे होतात आणि जिथे हायली हजार केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशीही बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेजारडस कंपनीज आहेत त्या हेजारडस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली एजार्डस केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात त्या कंपनीजमध्ये त्या कंपनीज ज्या त्या शहराबाहेर ज्या ते परमनंट ज्या आहेत या मूव केल्या जातील परमनंट नमस्कार न्यूज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्रीडी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा